जय शिवराय मित्रांनो, आज एक छोटासा ब्लॉग बनवतोय. कधी बनवला नाही, पहिल्यांदाच बनवतोय, तर समजून घ्या, काही चुकलं माकलं तर माफ करा. तर मित्रांनी एक रील्स पाठवलेली, आपण जाऊया का तिकडे रविवारी? मी बोललो ठीक आहे जाऊया. तर सफाले गावामध्ये तांदूळवाडी करून एक गाव आहे, त्या गावामध्ये एक धबधबा आहे, तिची त्याची एक रील्स पण व्हायरल झाली चांगली. तर बोललो चला जाऊन येऊया, फिरून येऊया, धबधब्याच्या खाली आंघोळ बिंघोळ करून येऊया बोललो. मग आम्ही निघाले चौघेजणं. धबधब्याच्या बाजूला पोचल्यावर बघा असा रस्ता आहे हा, तांदूळवाडी गावामधून हा एक रस्ता आहे. धबधब्या बरोबर धबधब्याच्या इकडे जाऊन निघतो, तिथं मग बाजूलाच गाडी बाजूलाच पार्क करायची. इथे हे ब्लॉक वगैरे लावलेत ना, इथं बाजूलाच गाडी ब्लॉक पार्किंग करून पुढे मग अर्धा चालत जावं लागतं. आणि हा धबधबा नाही, इथे मी एकट्यानेच आंघोळ केली, बाकी त्या तिघांनी तर केलीच नाही. नंतर बोलले इथं माहीत पडलं की तांदूळवाडी गड पण आहे, तर मी कसला ऐकतोय, बोललो चला मग फिरायला जाऊ, गडावर जाऊन येऊ आणि काय काय अवशेष बघायला भेटतात ते बघून घेऊ. तर मित्रांना बोललो, मित्र तर बोलली नाही बाबा आम्हाला तर नाही जमणार. तर दोघेजणं ते तर आपल्या घरी निघून गेले, दोघेजणं गड बघूनच घाबरले. तर मग आम्ही दोघे कसलं ऐकतात, प्रवीण आणि मी निघालो मोहिमेसाठी. तर गडाला गडावरती चढायला तब्बल अडीच तास लागतात, अडीच तास. आणि गड एवढा चढणं बिकट ना मित्रांनो, खूप खूप म्हणजे खूप बिकट, खूप त्रास झाला. एक तर मी शूज पण नव्हतो घालून आलो आणि माहीत पण नव्हतं की मला की आम्हाला गडावरती जायचं आहे. आम्ही निघालेलो धबधब्याचं धबधब्यावर आंघोळ करायला असो, पण माहीत पडल्यावर महाराजांचा गड बाजूला आहे आणि आपण गडावर नाही गेलं असं तर होणारच नाही माझ्याने. आणि बोललो चल जाऊन येऊया. तर प्रवीण राजी झाला आणि प्रवीणला घेऊन निघालो. रस्ता बघा कसा आहे, असेच पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण शेवटपर्यंत तसंच आहे. मध्ये काही स्टार्टिंगला पायऱ्या लागल्या, त्यानंतर पायऱ्या लागल्याच नाही. आणि गड पूर्ण चढायला खूप त्रास झाला आहे. आणि जसं तुम्ही जातील ना ह्या गडावरती, तांदूळवाडी गडावर कधी पण जातील ना, तर जसे जाणार तसंच उतरा. माझ्याकडनं काय झालं माहिती आहे, मी वरती गेला गडावर गेल्यावर ना साडेचारला आम्ही पोचले वरती, कारण आम्ही गडावर गड चढायला एक एक वाजताच आम्ही गड चढायला घेतलेला. साडेचार वाजता पोचले तर बोललो आता फिरायसारखं तर काय दिसतच नाही, पूर्ण धुकं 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 झाली होती. तर महाराजांचं मंदिर एक छोटंसं वाडा होता, तिथं एक मंदिर बनवून ठेवलं आणि तिथं ग- होती गणपती बाप्पाची मूर्ती आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती होती तिकडे. आणि तिथून पाया पडून मग ते निघालो ना मित्रांनो, मी खरंच काहीच दिसत नव्हतं आणि कुठून उतरायचं काही समजत नव्हतं. तर काय करायचं काय बोललो, बोललो चल. मग महादरवाजाच्या इकडे गेलो. महादरवाजाच्या इकडून महादरवाजाच्या इकडून जो उतरायला चालू केला तिथून मग खूपच त्रास झाला आहे. म्हणजे अर्ध्या झाडं बिडं तुटलेली होती, तर रस्ता पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण.